नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, आपल्या सर्वांचे उद्धारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम मी अभिवादन करतो. माझ्या धम्म बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचा धम्म दिला. नुसता बुद्ध दिला नाही तर बुद्धाचा धम्म दिला, बुद्धाचा विचार दिला आणि बाबासाहेबांनी आपल्याला खऱ्या अर्थाने माणसात आणलं. या धम्माच्या माध्यमातून आपण छानपैकी आपली प्रगती करू लागलो, शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक. आणि त्यामुळे बाबासाहेबांनी जो आपल्याला बुद्धाचा धम्म दिला आहे तो बुद्धाचा धम्म मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार आपण केला पाहिजे. पुढल्या महिन्यापासून म्हणजे दहा जुलैपासून आषाढ पौर्णिमा म्हणजे वर्षावास प्रारंभ हा प्रारंभ होणार आहे. तेव्हा आपण आपल्या मुलाबाळांसह, आपल्या कुटुंबासह ज्या ज्या ठिकाणी आपलं बुद्धविहार असेल त्या त्या ठिकाणी आपण कुटुंबासहित सर्वांनी गेलं पाहिजे. कारण या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी हा कालावधी अतिशय महत्त्वाचा आहे. पाऊस असतो, चिखल असतं आणि त्या निमित्तानं आपण एका जागी म्हणजे एका विहारामध्ये बसून छानपैकी भिक्खूंच्या सानिध्यामध्ये किंवा जी जी माणसं धम्म प्रवचन देतात, जी जी माणसं धम्माचं कार्य करतात, जी जी माणसं धम्म प्रवचन देत आहेत त्यांचं आपण ऐकलं पाहिजे. कारण हा कालावधी धर्मश्रवणासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून हा वर्षावास जो आहे त्या वर्षावासामध्ये आपण धम्माचा प्रचार प्रचार प्रसार केला पाहिजे आणि ग्रहण केलं पाहिजे. कारण विहारामध्ये आपण जाऊन आपल्या मुलाबाळासह गेलो आपण तर आपल्या त्या ठिकाणी धम्म प्रवचन देणारी मंडळी असतात, भिक्खू असतात किंवा प्रवचनकार असतात किंवा बोधाचार्य असतात. ते आपल्याला आषाढ पौर्णिमा म्हणजे काय, वर्षावास प्रारंभ म्हणजे काय, तो कधी सुरू झाला, कसा सुरू झाला या संदर्भातील अधिक माहिती आपल्याला मिळणार आहे. तर मी आपल्या समाजातील सर्व बांधवांना आणि भगिनींना विनंती करतो आहे की आपण वर्षावास हा प्रारंभ होईल, वर्षावासाची सुरुवात होईल, त्यावेळेला आपल्या आजूबाजूला ज्या ज्या ठिकाणी विहार असेल त्या त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे आणि धम्म श्रवण केलं पाहिजे. आचरती ती धम्म, आचरण करतो तो धम्मधारी. खऱ्या अर्थाने आचरण करणं फार महत्वाचं आहे आणि या धम्माचं आचरण आपण या वर्षावासा निमित्तानं केलं पाहिजे. यासाठी विहारात जाऊन आपण वर्षावासानिमित्त एकमेकाला सांगून ज्याला ज्याला जमेल त्यांनी त्यांनी विहारात जाणं आणि त्या ठिकाणी धम्म श्रवण करणं, धम्म ग्रहण करणं आणि बुद्धाचा जो विचार आहे, बुद्धाची शिकवण आहे, ती शिकवण आपण जर मनापासून ऐकली, ग्रहण केली तर आपलं जीवन चांगलं होईल. आणि म्हणून वामनदादा कर्डक नेहमी म्हणतात की उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेब या पृथ्वीतलावर आले आणि त्यांनी बुद्धाचा धम्म दिला आणि तो धम्म आम्ही श्रवण केला पाहिजे, ऐकलं पाहिजे. यासाठी मी पुन्हा पुन्हा आपल्या नम्रतेची विनंती करतो आहे की आजूबाजूला आपल्या शेजारी ज्या ज्या ठिकाणी विहार आहेत त्या विहारात कुटुंबासहित आपण जावं आणि धम्माचं श्रवण करावं. आता खऱ्या अर्थाने वर्षावास प्रारंभ पुढल्या महिन्यात होणार आहे, त्याचा आपण खऱ्या अर्थाने लाभ घ्यावा किंवा त्या ठिकाणी आपण जाऊन बुद्ध धम्म याचं श्रवण करावं एवढी विनंती करतो आणि इथे थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.